आता एक बातमी धक्कादायक आहे नागपूरमधून. रामदासपेठ परिसरामध्ये एका भरधाव वेगातील ऑडी कारनं चार ते पाच वाहनांना धडक दिली आहे आणि ही कार Chandrashekhar bawankuleंचा मुलगा संकेत bawankuleंच्या नावावर असल्याची माहिती मिळतेय. या प्रकरणी आता सीताबर्डी पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतलाय आणि दोन तरुणांना ताब्यातही घेतलंय. अर्जुन हावरे आणि अजय चित्तमवार अशी ताब्यात घेतलेल्या तरुणांची नावं आहेत. तर अर्जुन हावरे अपघातावेळेस कार चालवत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. अर्जुन आणि रोनितला ताब्यात घेतल्यानंतर सीताबर्डी पोलिसांनी दोघांचीही चौकशी केली आहे. रविवारी मध्यरात्री ही सगळी घटना घडली आहे. सोमवारी सकाळी पोलिसांनी टो करून ही कार पोलीस ठाण्यात आणली. यावेळेस कारच्या दोन्ही नंबर प्लेट या कारच्या आतमध्ये होत्या. कारच्या नंबरवरून ती कोणाच्या मालकीची आहे ही हो खरं तर ओळखू ओळखता येऊ नये यासाठी असं करण्यात आल्याची सध्या चर्चा रंगू लागली आहे.
माझ्या मुलाच्या नावाने ती गाडी आहे आणि पोलिसांनी पूर्ण चौकशी केली पाहिजे, कोणालाही वेगळा न्याय लावू नये आणि पोलीस इन्क्वायरीमध्ये जे जे दोषी असतील त्यावर ती कारवाई केली पाहिजे. मी कुठल्याही पोलीस यंत्रणेशी आता मत बोललो नाही. त्यांना जे आढळेल सी सी टी व्हीमध्ये किंवा जे काही त्याच्यामध्ये गुन्हा दाखल होईल तो सर्वांसाठी न्यायसारखा असला पाहिजे. कोणी राजकारणाचा असो कोणी असो, पण मला जे वाटतं पोलिसांनी पूर्ण इन्क्वायरी केली पाहिजे, C C T V surveillance तपासले पाहिजे आणि योग्य कारवाई केली पाहिजे. सुदैवाने या अपघातामध्ये परमेश्वराच्या कृपेने कुणालाही त्या ठिकाणी जीवितहानी किंवा काही लाग झाली नाही. मी परमेश्वराचे आभार मानतो, पण ॲक्सिडेंट मात्र याची चौकशी झाली पाहिजे असं मला वाटतं.
काल नागपूरच्या रामदासपेठ भागामध्ये रात्रीच्या साडेबारा वाजता पांढऱ्या रंगाच्या ऑडीने तीन ते चार गाड्यांना धडकवलं. सुदैवाने याच्यात जीवितहानी झाली नाही, मात्र दीडशेच्या स्पीडने चालणाऱ्या या गाडीने मद्यधुंद अवस्थेमध्ये ज्या पद्धतीने एक धुडगूस घातला त्यात कुणाचाही जीव जाऊ शकला असता. ज्या गाड्यांना ठोकलं त्या गाड्यांमध्ये असणारे लोक आणि इतर नागरिकांनी एकत्रित येऊन या ऑडीमधल्या दोघांना खाली उतरत भरपूर चोप दिला आणि त्यांना नजीकच्या पोलीस स्टेशनला नेलं. पोलिसांनी अर्थातच नेत्याचा मुलगा आहे म्हटल्यावर कंप्लेंट लिहून घ्यायला टाळाटाळ केली, मात्र प्रचंड गदारोळ झाल्यानंतर पहाटे साडेचार वाजता ही तक्रार झाली. पण या तक्रारीमध्ये गाडीचा नंबर अजिबात नमूद केला गेला नाही. हे फार विशेष आहे की गाडीचा नंबरच आला नाही एफ आय आरमध्ये.
जिथे जिथे हिट अँड रन झालं तिथे भाजपचे आणि संलग्नित पक्षाचेच लोकांची मुलं ही कशी काय इन्व्हॉल्ड होतात. काल ज्या गाडीनी ऑडीनी ऍक्सिडेंट झाला किंवा हिट अँड रन झालं ती गाडी संकेत बावनकुळे यांच्या नावाची आहे. नंबर प्लेट काढून गाडीमध्ये नंबर प्लेट ठेवण्यात आल्या, कॅमेऱ्यामध्ये ते नंबर प्लेट सापडल्या, म्हणजे कुठेतरी पुरावे लपवण्याचा प्रयत्न केला आहे. अशी पण माहिती मिळते की बजाज नगरमध्ये एकाला ठोस मारली, त्याच्या खांद्याला लागलेला आहे पण तो सांगायला तयार नाही.
दोन लोकांना अजून लागलेलं आहे, पण ते सांगायला तयार नाही आणि मेडिकल टेस्ट अजूनपर्यंत झाल्या नाही. गाडीचा मालक स्पष्टपणे माहीत असताना अरेस्ट होऊन त्याची एन्क्वायरी का होत नाही?
आणि यानंतर.